आणि इथं ग्रामपंचायतीला काय आले तीस लोक आहेत, तीस लोकांचं त्यांनी लॉट केलेली आहे.
हम्म. हम्म.
तर अशी अत्यावश्यक गरज आहे त्याला चार
लॉट कसं काय?
कोणला?
आम्ही लॉट्स पाडले ग्रामपंचायतीत
प्रतीक्षा यादी.
थांबा थांबा थांबा. कोणाला गरज आहे मला सांग. त्यांचा वेगळ्या जागेवरून भरते ना. नाव सांगा ना माणसाचं.
आहेत ना, चार पाच लोक आहेत ना, तुम्हाला मी यादी देतो.
नाव नाव वाव तसं नाही, ओबीसी आहेत ना ते, मग त्यांना ओबीसीच्या कोट्यातून देऊ ना.
ओबीसी सगळे ओबीसी
यांचे कोर्ट त्या यादीची वाट पाहता. मी ते म्हणतोय नाव,
डची यादी आलेली आहे, ते मंजुरीला आहे, पण इथं ग्रामपंचायतीने लॉट्स
ड अजून ड सुरूच होऊ शकत नाही, कारण अ झाल्यावर आलं काय, ए झाल्यावर बी, बी नंतर सी आणि सी नंतर डी.
ती नावं द्या.
आत्ता सध्या त्याचा नंबर लागणार नाही. तुम्ही आम्हाला त्यांचे कोणत्या कास्टमध्ये तर दाखवा. आपण
सगळे ओबीसी, सगळे
ओबीसी
परवा परवा
ओबीसी, हा सगळे ओबीसी.
आहेत ना, त्यांची नावं प्रस्ताव तयार करा ओबीसीची. ग्रामसेवकबाईला फोन करून बोलणं करून घेऊ आपण आणि प्रस्ताव द्या. त्याला ओबीसीतून होणार तर मोदीच्या योजनेतून ते होईल. तेव्हा मी विचारतोय कुठली नावं सांगितली म्हणजे समाज कळतो ना.
पण परवा ये, जुन्नरला मी आहे.
ओबीसी आहेत का नाही?
चालेल,
कोणाला पाठव, तुझं दुकान सोडून नको येऊ.
नाही मीच येतो. नाही आहे पोरगा आहे ना,
नाही, दुकान पोरगा आहे.
नाही नाही आहे ना, असेल
पोरगा आहे.
किती आहेत ती? चार पाच घरवाले घेऊन ये, चारी पाचही होतील त्या ह्याच्यातून.
तर ठीक आहे, ते मी बसवते मग, ठीक आहे.
आणि फार महत्वाचा माणूस, प्रत्येक निवडणुकीत पुढे धावणारा माणूस, प्रचार यंत्रणेत राबणारा संतोष पांडे.
म्हणजे त्या त्यांचा रस्ता, यांचा रस्ता कशात आहे ते पण मी ब- ग्रामसेवक बाईला बोलवून घेते. काय नाव तिचं?
काय अं, ग्रामसेवक आता जेंट्स आहे,
ग्रामसेवक कोण आहे? कोण?
काय नाव?
अं, रोकडे म्हणून आहे. नारायणगावलाच राहतो. नारायणगावला होते
ना ना त्याला फोन लावा. थांबा.
फोन लावा.
हा शरदराव, आम्ही जरा आता यायला अर्धा तास लागतोय बरं का.
आम्ही वाटच पाहत होतो, रोकडे कुठे, रोकडे कुठे. आमच्याकडेच येते.
हा जुन्नर रेस्ट हाऊस.
अरे त्याला पुरंदरला पाठवलं होतं मी नारायणगावमधून, तो आता आलाय.
हा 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 चहा पाणी घ्या वगैरे काय आलं.
नाही तो काय नाही कामाचा नाही.
आम्ही इथं आलोय आमच्या घरापाशी, जरा चहा पितो, थंडी वाजली, आपटाळ्यातून आलो.
रोहित एक पाच दहा मिनिटात फोन करतो मी तुला.
चालेल, लावा फोन ना त्यांना. आम्ही माणूस शोधतोय कुठे, प्रस्ताव तयार.
तो तर सगळा दुनियाला विको. रोकडे भाऊसाहेब घ्या जरा लाईनवर, मी या पट्ट्यात आहे, आदिवासी पट्ट्यात.
धालेवाडी
घ्या लाईनवर घ्या.
काय आपले रोकडे म्हणजे अ, पाणी
धालेवाडी ते धालेवाडी
नाही, ढालेवाडी ग्रामपंचायतचा ग्रामविकास अधिकारी पुरंदरमधून आलाय बघा आता.
ओके ओके.
बोर भरलेला आहे बोर.
भोर भोर होणे होता तो, रणजितकडे होता आपल्या सभापतीकडे.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला
आपल्याला भेटला रस्त्यात तो ना
रमेश बाजूला बाजूला.
आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
ओबीसीचे आपल्या घरकुलांमध्ये आपल्याला किती स्कोप आहे? कारण मला उ- परवा, उद्या मी मंत्रालय आहे, बट परवा मी असणार आहे जुन्नरमध्ये, आपण पण असणार आहात ना परवा?
हां हां
हां, तर त्या रोकडेला बोलून घ्या. मला दोन तीन गोष्टी खटकल्या आहेत. मी आता पी डब्ल्यू डी सूर्य यांच्याशी बोलली, बहिरशी इथे एवढे खड्डे पडले आहेत. मला वाटतं तुम्ही येऊन गेला असाल इकडे, पाहिलं असेल काय स्थिती आहे. इतकी वाईट स्थिती आहे. मी उच्छिलपर्यंत आली, लोकांनी बोलवलं होतं. शालेय विद्यार्थ्यांचा एवढे प्रश्न आहे, त्या मुली इतक्या वैतागल्या, शिकायचं की नाही शिकायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे, कारण दोन दोन तीन तीन तास एस टी महामंडळ त्यांना सपोर्ट करत नाही आणि कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थिनी आणि इतक्या त्रस दिसल्या मला. तर ते सगळे प्रश्न पाहत पाहत सगळ्यांशी बोलत मी इकडे आली आणि इथे ढालेवाडीच्या इथे ग- घरकुलाचा प्रश्न आहे माझा. इथे कार्यकर्त्यांनी सांगितलं की ताई फार सारखं ड ड करताय, डची काय गरज आहे? आता आपण देऊ शकतो, आपण दिलं पाहिजे. ओबीसी आहेत, डची यादी लागणार नाही हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्या ग्रामसेवक तर सगळ्यात हुशार, त्याला तर सगळ्यात पहिलं माहिती आहे. मग लोकांची फसवणूक नाही झाली पाहिजे. बी डी ओ साहेब, तुम्ही परवा त्या महाराजाला बोलवून ठेवा, बारा वाजता आपण भेटतोय जुन्नरमध्ये. Okay okay, thanks.